नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांच्या घर खर्चावर, शिक्षणावर, औषधोपचारांवर आणि रोजच्या जगण्यावर थेट परिणाम करणारा एक मोठा निर्णय घेण्यात आला आहे. GST काउन्सिलने बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून लागू होणाऱ्या GST two point O जाहीर केला आहे. या बदलामुळे अनेक वस्तू आणि सेवा स्वस्त होणार आहेत, काहींवर टॅक्स शून्य होणार आहे आणि काही luxury वस्तूंवर टॅक्स वाढणार आहे. चला तर मग हा मोठा बदल नेमका काय आहे हे आपण सोप्या भाषेत पाहूया. आधी चार टॅक्स स्लॅब होते, पाच टक्के, बारा टक्के, अठरा टक्के आणि अठ्ठावीस टक्के. कोणत्या वस्तूवर किती GST आहे लोकांना समजणं कठीण होतं. आता त्यात काय बदल झाला आहे हे जाणून घेऊया. फक्त दोन मुख्य टॅक्स स्लॅब ठेवले आहेत, पाच टक्के आणि अठरा टक्के. luxury व हानिकारक वस्तूंवर चाळीस टक्के विशेष टॅक्स. शैक्षणिक साहित्य, वह्या, पेन्सिल, नकाशे, चार्ट, जॉमेट्री बॉक्स आता शून्य किंवा पाच टक्के GST. औषधे व आरोग्य सेवा, तेहतीस महागडी कर्करोग व दुर्मिळ आजारांची औषधे शून्य टॅक्स, इतर औषधे पाच टक्के टॅक्स. जीवन आणि आरोग्य विमा आता शून्य GST, म्हणजेच प्रीमियम थेट कमी. गाड्या व बाईक्स, लहान कार व तीनशे पन्नास सीसी पर्यंतच्या बाईक्सवर अठरा टक्के टॅक्स, पूर्वी अठ्ठावीस टक्के होते. घरगुती उपकरणे, टीव्ही, AC, washing machine अठरा टक्के टॅक्स. दैनिक गरजांच्या वस्तू, दूध, पनीर, लोणी, चीज, तूप पाच टक्के किंवा शून्य GST. हॉटेल्स, साडेसात हजार पेक्षा कमी भाड्याच्या खोल्यांवर फक्त पाच टक्के GST. काय महाग होणार आहे? luxury वस्तू व हानिकारक पदार्थ जसे तंबाखू, गुटखा, पान मसाला, कॅसिनो सेवा, महागड्या गाड्या चाळीस टक्के GST. मात्र तंबाखू व गुटख्यावर दर तात्पुरता पुढे ढकलला आहे. आता या बदलांचा परिणाम काय होणार आहे हे जाणून घेऊया. घरगुती खर्च कमी होणार. दैनंदिन वस्तू, औषधे, विमा, शैक्षणिक साहित्य यावर मोठा दिलासा. विद्यार्थ्यांसाठी व कुटुंबियांसाठी शिक्षण व उपचार अधिक परवडणारे. व्यवसायांसाठी मागणी वाढणार. F M C G, electronics, auto व हाऊसिंग सेक्टरला मोठा फायदा. अर्थव्यवस्थेसाठी खरेदी विक्री वाढून जीडीपीत भर पडणार. महागाई अंदाजे एक पॉईंट एक टक्के कमी, पण सरकारला अठ्ठेचाळीस हजार कोटींचा महसूल तोटा. तरीही खरेदी विक्री वाढल्यावर हे भरून निघेल. मित्रांनो, GST two point O हा भारतात टॅक्सेशनला एक मोठा ऐतिहासिक बदल आहे. बावीस सप्टेंबर पासून आपल्याला रोजच्या जीवनावर थेट फरक जाणवेल. तुमच्यामध्ये या बदलांपैकी कोणते बदल सर्वात जास्त उपयोगी ठरणार आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि the Rapchik शोला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.